नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार आठशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी केमि दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार आठशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारणराईत सात हजार चारशे चाळीस रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारणत आहेत तीन हजार आठशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद